रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना घरामध्ये बसणारे उद्धव ठाकरे आता मारे भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये रस्त्यावर उतरतायत. उद्धव ठाकरेजी, जनतेला या प्रश्नाचं उत्तर द्या की तुम्ही अडीच वर्ष मंत्रालयामध्ये फिरकला का नाही? विद्यमान मुख्यमंत्र्यांनी लोकायुक्तच्या कायद्यामध्ये मुख्यमंत्र्यांना समाविष्ट करण्याचा कायदा केला, त्या कायद्याला तुमच्या पक्षाने आणि तुम्ही विरोध का केला? आणि त्याच्यामुळे ज्यांनी मुंबई महापालिका पंधरा वर्ष लुटून खाल्ली, मिठी नदीचा गाळ खाल्ला, खिचडी खाल्ली, जे जे खाऊ नये ते सगळं तुम्ही खाल्लं, त्याचा हिशोब मुंबईकर जनता मागते आहे. आणि त्याच्यामुळे भ्रष्टाचाराच्या विरोधामध्ये उद्धव ठाकरे रस्त्यावर उतरतायत हे पाहून अख्खी मुंबईची जनता खदाखदा हसते, कारण बादशाच स्वतःच्या विरोधामध्ये रस्त्यावर उतरतोय हे जनता ओळखून आहे.